शिक्षक आमचे मार्गदर्शक कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेय त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे माजी अध्यक्ष प्रकाश पाटेमामा ज्यांनी आपलं मनोगत इथं व्यक्त केलं ते आमचे गुरु मिलिंदजी शिरसागर सर त्याच्यानंतर एव्हरेस्ट वीर तापकीर साहेब व्यासपीठावर बसलेले मनकर साहेब असतील वाघमारे साहेब आहेत सगळीच ग्रामोन्नती मंडळाशी निगडीत असतील सर्व मंडळी आणि आजचे सत्कार मूर्ती म्हटलं तरी काय वाववट वर्णार नाही खूप सुंदर सर सगळी सर उपस्थित सर्वज्या दोघांवरती प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्र मंडळी असतील शिक्षक लोक असतील माध्यमिक असतील बांगडताई भाजले या हॉल मध्ये आल्यावर एक दडपण येतं का काय एक तर मी विद्यार्थी वgetSheetन आमची मित्र मंडळी इथं पास कोण पुढे गेली आणि त्याला शिकवणारे मंडळी पुढे आणि संस्था चालक इथं तर काय बोलायचं त्याच्यात विलेमशीर सागर सर आहेत तापकेर सर आहेत ही सगळी मंडळी इतक्या उंचीवर गेलेली आहे की यांची मनोगता ऐकायला लोक कुठून कुठून उपस्थित राहतात आणि त्यांच्या समोर आपण काय बोलायचं आणि ज्यांनी पुस्तक लिहिलेली आहे ती सगळी डॉक्टर मंडळी आहेत पदव्या पी एच डीच्या दोन दोन तीन तीन चार चार अशा शेगण्यासारख्या खाऊन टाकलेल्या आहेत ग्रॅज्युएशनची अगरबत्ती कुठं लावायची याचा विचार चालला आहे निवृत्ती महाराज या मंडळींसमोर काय बोलायचं काय बोलणार काय ऐकायचं कौतुक एवढंच आहे की ही जी मंडळी आहे मना लोकांच्या मनामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये शिक्षक प्राध्यापक यांच्याबद्दल आदर आहे दुसरं म्हणजे हे नुसते पगार घ्यायचं तर काही करत नाही हे काय करत त्यांनी आज करून दाखवलेलं सांगितल्याप्रमाणे गुगलचा जमाना आलेला आहे कोण वाचत नाही वाचन संस्कृती कमी झालेली आहे तापकीर साहेब गुगल म्हणजे काय आपण त्याच्यावरती माहिती विचारली की ते उत्तर देत ते का देत कारण यांच्यासारख्या मंडळींनी ते कुठेतरी लिहून ठेवलेले आणि नंतर ते कम्प्युटरवर हो गेलेलं त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जुन्नर बाबतीत जर काही माहिती पाहिजे असेल इथून पुढच्या दहा पिढ्यांना तर त्याच्यामध्ये लोक गायकवाड आणि फुलसुंदर सराचं नाव आले सर सर तुमची पुस्तक लोक वाचतील नाही वाचतील पण इथे जी मंडळी त्याच्याबरोबर सगळी वाचणार आहे पुढची पिढीने विकत न घेता वाचलं नसलं वाचलं तरी गुगल वरती तुमचं नाव अविरतपणे कायमस्वरूपी तिथं कोरलं गेलेलं आहे हे मी तुम्हाला आज सांगतो लहू गायकवर सर असतील खूप सुंदर सर असतील हे आमच्या वडिलांबरोबर ह्या लोकांनी काम केलं आमच्या बंधूबरोबर काम केलं बायाने जरी मोठे असेल तर एक मैत्री तुझं नात जपणारी ही मंडळी आहे या मित्राच्या नात्याने त्यांनी मला सांगितले की आज काय राजकीय कार्यक्रम नाही तू काय घाबरू नको आम्ही मागच्या दादांनी शेवटच्या खर्चीवर बसायची तयारी तेवढ्या बायलाज्यांवर इथं बसू तात्यांनी तिथून तुल मीत बसवू आणि तुम्हाला टी कापू म्हणली जा वरती वरती जागा आहे तुला म्हणजे मी आज या लोकांचं ऐकायला आहे मला काय वर जाऊन बसायचं नाही शेवटी आल्यामुळे हा समोर उभं करणं हे बंधनकारक झालेलं आहे लोकांना मला असं वाटायला लागलेलं सर्व सामान्याचं जीवन जगत असताना ह्या लोकांचं कौतुक ह्या लोकांनी घडवलेली मुलं ह्या लोकांनी लिहिलेली पुस्तकं निश्चित प्रमाणे कायम स्वरूपी विनायक सर इथं बसलेले ते आमचे दुसरे तुम्हाला महाराष्ट्र दिन साजरा झालेला हे सगळ्यांना माहिती सत्तावीस एप्रिल ला खोत सरन यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की एक मे हा महाराष्ट्र दिन का साजरा केला गेला आणि किती तारखेला केलं त्याचा निर्णय झाला यशवंतराव चव्हाण सत्तावीस एप्रिल ला मंगल कलश घेऊन शिवनेरी किल्ल्यावर आले आणि महाराष्ट्राची घोषणा ही शिवनेरी किल्ल्यावर पहिलं होत दरवर्षी सत्तावीस एप्रिल ला महाराष्ट्र दिवसाला दिवसाच्या स्थापना दिवस म्हणून काय त्याला नाव दिले सर घोषणा दिली असा तो साजरा केला जाणार आहे ही सुद्धा इतिहासात लिहिली जाणारीच गोष्ट आहे पूर्वी लिहिली होती तुम्ही ती परत उघडली आणि पुढे लोकांपर्यंत आणून दिली त्यामुळे इतिहासाचा तालुका त्याच्यामध्ये आमचा जन्म झाला आम्ही शिकलो वाढलो पुढं चाललेलो आहोत ही सगळी मंडळी इथं जन्माला आली पुढे गेली ह्या मंडळींमुळे त्याला ओझळा येत चाललेला आहे जरी पुस्तक आम्हाला शिवनेरी किल्ला शिकवला असेल तापकेल सरांनी पहिली सर शिवनेरीवरती मला वाटते शेकडो वेळा तुम्ही शिवनेरी आला असाल आम्ही शेकडो वेळा स्थानिक कि असल्यामुळे किल्ला पाहून आला पर्यटन तिथे लव गायकवाड सर यांच्यामुळे शिवनेरी तुम्ही जसं सांगितलं अनुभवला आम्ही बघितला शिलालेख वाचली कधी नाही वाचले त्यांनी आम्हाला दोन गोष्टी सांगितल्या तुम्ही शिवनेरी किल्ला वाचला का जाऊन आम्ही पुस्तकात वाचला होता तिथं जाऊन वाचला का म्हणजे तिथं काय वाचायचं तर पुस्तक वाचल्यानं आम्ही बघत चालू नाही म्हणजे प्रत्येक पायरीवर जाऊन त्याचा अनुभव सांगतो तुम्ही शिवनेर किल्ला ऐकायचं काम करा वाचण्याचं काम करा असा जर अनुभव आपल्याला मिळणार असेल तर निश्चितप्रमाणे पुस्तकात वाचलेला किल्ला आणि तिथं जाऊन आपण ऐकलेला किंवा अनुभवलेला किल्ला हा निश्चितप्रमाणे खूप मोठा आणि खूप मोठा अनुभव आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळू शकतो त्यामुळे ही लोक जे लिहित आहेत ते एकदा का होईना आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे ही मंडळी एक पुस्तक लिहायचं मिलिंग सर म्हणजे काय मनात आलं लिहायला सुरुवात तीन दिवसात दिवसात पूर्ण झाला असं होत नाही आणि ही लोकं वर्षानुवर्ष याचा अभ्यास करत आहेत एकदा लिखाणाला बसले तर चहा पाणी तान भूत पण टॉयलेटला सुद्धा जात नाही तितके मग्न होईल आणि लिखाण एकदम वेळा माणूसच करू शकतो आता सुद्धा मिलिंग सरांना म्हटलं तुमचा एक फोटो आलाय काल दुपारी त्यांनी एक पोस्ट आली गुजरात ते आपला बाजार त्यांचा एक मित्र आता आम्ही म्हटलं तुम्ही फोटो टाकला पण कोण मित्र काळा गोरा नाव काय त्याचं ते म्हणजे अजून लिखाणाला मला वेळ मिळाला म्हणजे ह्या लोकांना नुसतं सांगितलं नारायणगावच्या ग्रामवती मंडळाच्या वजन मिला हॉलमध्ये कार्यक्रमाला तुम्हाला बोलवलेलं आहे तर आज काढलेला फोटो ते फक्त मनात नाही पुस्तक प्रकाशनाला गेलो ते काहीतरी त्याच्यावरती लिहितील की त्यांनी आपल्या मनामध्ये त्याचा आणलो हा जाईल टिकला जाईल नंतर आपल्याला कायम सुरू केला आपल्याला शाळेमध्ये ज्यावेळेस शिकवलं जातं आपण पहिली पहिलीतून ऐला गेलं पहिली तो, तो प्रश्न विचारला जी गोष्टीच्या स्वरूपात शिकवलेली पुस्तकं असतील ती पर्यंत लक्षात राहतात तसंच हा अनुभव आहे का तर ह्या चांगल्या गोष्टी आपण लोकांना वाचल्या पाहिजे त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये आपली पुढची पिढी असेल त्याच्या पुढची पिढी असेल त्यांच्यापर्यंत ध्यान काम हे गायकवाड सर असते पुरसुंदर सर आहे आहेत सर आहेत तापकीर सर आहेत सगळ्या मंडळींनी केलेलं आहे सांगितलं की आता मला आता जबाबदारी वाढली पण आमची अपेक्षा होती तुम्हाला एव्हरेस्ट होईल त्याच्याबद्दल काहीतरी शब्द तुम्ही सांगितले पाहिजे नुसतं एव्हरेज तुम्ही बघून आले तर पुस्तकात पहिले आम्हाला कळविल नाही निश्चित प्रमाणे वरती जाऊन आले नाही त्याचं आम्ही पेपरमध्ये वाचन केलेलं पण थोडे अनुभव एखाद्या कार्यक्रमामध्ये परत सांगितलं निश्चित आम्हाला आनंद होईल ही सगळी मंडळी इथं आली कारण मिलिंद सर आमचे गावाले नाते आमचे रोजचे मार्गदर्शक आहेत मामा आहे की सगळी रोज भेटणारी मंडळी आता वेगळं कोण आले तर एव्हरेस्ट होईल आले मग त्याच्याबद्दल जरा उलगाडा होईल इथल्या पुढच्या कार्यक्रमात निश्चितप्रमाणे त्याचा अनुभव आम्ही सगळी मंडळी घेऊ तुमचं पुस्तक एखादा असेल तर गायकवाड सरांकडे आम्ही इतर मित्रांना वाटप करू लव गायकवाड सरांनी लिहिलेली पुस्तकं त्याच्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे शिवाजी महाराज आहेत आम्ही म्हटलं की आमच्या जेवढी त्यांनी छापली तेवढी घेतली स्थानिक शाळे तुमच्या लायब्ररीमध्ये देऊन टाकलेली आता सुद्धा हा जे पुस्तक आपले तीन झालेले लवू गायकवाड सरांनी पुढचं सरांना शब्द देतो की आपल्या स्थानिक जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळे त्या प्रत्येक शाळेमध्ये एक एक पुस्तक हातून ते देऊन तुमचा लिहिलेला इतिहास आहे तो प्रत्येक मुलापर्यंत पोहोचावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही इथे बोलवलं दोन शब्द बोलायला संधी दिली एवढ्या सगळ्या डॉक्टर मंडळींसमोर पी एच डी बोर्ड समोर सगळ्या शिक्षकांसमोर काही चुकलं असेल शिक्रमाणे तिथे माफ करा एवढंच या ठिकाणी सांग थांबतो तालुक्याचे आपले सगळ्यांचे लाडके ज्याला पदवी दिली होती पालीदार आमदार त्याच्या आठवण लोकांना आता व्हायला की त्या पालीदार आमदाराच्या वतीने तुम्हाला पुढच्या लिखाणासाठी वाचनासाठी शुभेच्छा देवानी थांबतो धन्यवाद